ऐका, ए ऐका, आता तुम्ही यांना का आणलं माहितीये का तुम्हाला? सांगता येईल का कोणाला? नाही सांगता येणार. सांगू का मी? ए सांगू का महिला मंडळ?
सांगा सांगा.
ए सांगू का बायांनो?
सांगा.
हा, लाडक्या बहिणीचा हप्ता दे ना का मला एखादा.
हो.
ऐका ऐका ऐका, गोड आहे बरं का. हे बघा, यांना लग्न केलं यांच्या बरोबर, पण ह्यांनी बायकोचा मार खाल्ला. का खाल्ला? महाराष्ट्रात नाही जगात केवढा जरी माणूस असला तरी त्याला बायकोचा मार खावा लागतो. तुम्हाला मार नाही कळालं. मार म्हणजे असा नाही मार, मग त्याला केवढा मोठा माणूस असला तरी त्याला बायकोचं बोलणं खावंच लागतं. आता ऐका, आता तुम्ही काय केलं, बायकोनं मारलं नवऱ्याला. आता नवऱ्याची नाटकं चालू झाली. काय नाटकं चालू झाली बघा. आता नवरा रुसणार तिथं जाऊन आणि तिथं जाऊन बसणार आणि नाटकं करणार. आता तुम्ही काय करायचं, नाचत जायचं आणि असं करायचं आणि टाकायचं. हा चला, हा जास्त असं करायचं. हा बकवास. हा रपांग हा. अरे वा वा वा, वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, वा वा. हो बघा आता ऐका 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 ऐका, आता एक काम करा, आता तुमच्या अंगावर येणं टाकली काय का? हा आता तुम्ही सगळे खाली बसा, बसा खाली, सगळे बसा खाली, लवकर बसा. ऐका, महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, जगात केवढा जरी माणूस झाला तरी बायकोचं बोलणं त्याला खावंच लागतं. ए खाली बस, बस खाली, आणि पाय पुढे पसरा, पाय पुढे पसरा, ए पाय पुढे पसरा. ला मुली नाही, ए मुली नाही, मुली नाही, मुली नाही, मुली नाही, मुली मागे सरा, ए मुली मागे सरा, मुली उठून बाजूला सरा. ए पाय पुढे पसरा, बसरा खाली, बसा, ए बस खाली, पाय पुढे बसर, पाय पुढे बसर. इकडे. अरे का रे, बायकोचा बायको करून आणताना लाज वाटली नाही ना, आता काय करतोय होय? अरे जर बस खाली. हा लग्न करताना मजा वाटली ना, आता सांभाळायला नको होती होय तुला. होय रे, चल चल पाय पुढे बसर. आता इथं पाय धरायचे यांचे. चला नाचत जायचं, पाय धरायचे आणि हळू हळू वडत आणायचं. हा ए बस खाली, ए ए, ए थांब, ए ए ए बस खाली, बस खाली, बस खाली. वा, वा, वा. हळू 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 हळू. अरे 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 अरे. हो हो, ऐका ऐका, बघा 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 बघा, ए ऐका.
काय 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 का हे बघा, संसारात ऐका ऐका, लग्न केलं की संसारात त्या माणसाला एवढे बायकोचे लाड पुरवावे लागतात, तेव्हा तो खरा नवरा ठरतो. हा, आणि ऐका, आजपासून गणपती बाप्पाच्या या सोहळ्यानिमित्त जाता जाता पहिली गोष्ट सांगतो. हे ऐका ऐका, पहिली गोष्ट, आजपासून गणपती बाप्पांना जशी आई वडिलांची सेवा केली तशी आपण सर्वांनी सुद्धा कोणाची सेवा करायची? बोला की कोणाची सेवा करायची? आई वडिलांची. अरे डीजे पुढे नाचून तुम्हाला किती आनंद मिळेल, किती सुख मिळेल, किती पुण्य मिळेल किंवा किती पाप मिळेल मी सांगू शकत नाही. पण आमच्या या गणपती उत्सवाच्या निमित्तानं चांगल्या चार गोष्टी, यातली एक गोष्ट जरी चांगली मिळाली ना आणि घरी घेऊन गेला ना तर अख्खा संसार तुमचा सुखाचा आमचा गणपती बाप्पा केल्याशिवाय राहणार. वा, आता ऐका.